Shree Guruleelamrut Kathasar अध्याय 20. स्वामीसुत व मोरपाखरू. ज्याच्यावर सद्गुरूची कृपा होते त्यालाच आत्मज्ञान मिळते. स्वामीदूत हे याचे एक उदाहरण. रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर तालुक्यात इटिया नावाचे गाव आहे. एका मराठा घराण्यात स्वामीसुतांचा जन्म झाला. वडिलांचे नाव दाजी साहेब व आईंचे नाव काकूबाई होते. त्यांना 8 भाऊ आणि 4 बहिणी होत्या. दाजी साहेबांनी स्वामीसुतांना 8व्या वर्षी शिक्षणासाठी मुंबईत पाठवले. 16 वर्षापर्यंत शिक्षण पूर्ण करून ते मुंबईतच नोकरीला लागले. त्यांचे प्रपंचात मन लागत नव्हते. गोविंद माधवजी यांच्यामुळे स्वामींची आणि त्यांची ओळख झाली होती. गोविंद माधव खूप श्रीमंत पण भाविक गृहस्थ होते. एकदा एका ब्राह्मणाला घेऊन ते यात्रेला निघाले. अनेक यात्रा करून शेवटी गाणगापूरला आले आणि गाणगापूरहून जाऊ नये असे त्यांना वाटले. तिथेच राहून जप जाप्य अनुष्ठान करू लागले. एक दिवस त्यांना दृष्टांत झाला. गाणगापूर हेच माझे स्थान आहे, परंतु प्रत्यक्ष रूपात मी अक्कलकोटला आहे. तिथे येऊन दर्शन घेतल्यास मी तुझी सर्व मनोकामना पूर्ण करेन. या दृष्टांतानंतर गोविंदराव कनोजी ब्राह्मणास घेऊन अक्कलकोटला आले. तेथे दोघेही स्वामींची सेवा करण्यात रमून जात. कनोजी ब्राह्मण स्वयंपाक करत असत. स्वामींना नैवेद्य दाखवून मगच दोघे जेवत असत. एक दिवस नैवेद्य घेऊन आले असता स्वामींनी सांगितले की गावाबाहेर एक फकीर बसला आहे, त्याला हा नैवेद्य द्या. ते दोघेही मशिदीत गेले. त्या फकीराने स्वामींचा नैवेद्य म्हणून आनंदात खाल्ला व थोडा प्रसाद ताटात ठेवून त्या ब्राह्मणांना ताट परत दिले. स्वामींकडे गेल्यावर त्यांनी तो प्रसाद या दोन्ही ब्राह्मणांना खायला सांगितला. गोविंदरावांच्या मनात विकल्प आला, पण कनोजी ब्राह्मणाने आनंदाने तो प्रसाद खाल्ला. स्वामी कनोजी ब्राह्मणाला म्हणाले, जा, तुला मुंबईत गेल्यावर 10,000 रुपये मिळतील. गोविंदरावांना म्हणाले, तुझी भक्ती कच्ची आहे, अजून सेवा झाली पाहिजे. गोविंदरावांनी आपल्या पादुका दिल्या आणि सेवा करायला सांगितले. गोविंदरावांनी शुभ मुहूर्तावर मुंबईत पादुकांची स्थापना केली.
कनोजी ब्राह्मण मात्र 10,000 मिळतील या आशेने गावभर हिंडू लागले. अगदी उकिरड्यावरचे कागदही शोधू लागले. एक दिवस सकाळी एका बंगल्यासमोरून जाताना एक स्त्रीने त्यांना एक पुडके दिले व निघून गेले. कनोजी ब्राह्मणाने पुडके सोडून पाहिले तर त्यात 10,000 रुपये होते. ब्राह्मण मनातून थोडा घाबरला. त्याला वाटले, आपल्याला चोर म्हणून कोणी पकडले तर? तो पुन्हा त्या स्त्रीला भेटला. ती स्त्री म्हणाली की भाटिया नावाचा एक श्रीमंत माणूस गेला, त्याच्याच बायकोने हे गुप्त दान दिले आहे. गोविंदरावांनी यात्रेचे मावंदे घातले, ब्राह्मण भोजन घातले. त्यामध्ये लक्ष्मण पंडित म्हणून एक आश्रित होता. त्याने गोविंदरावांकडून स्वामीबद्दल ऐकले होते. त्याला पण अक्कलकोटला जावेसे वाटत होते, पण व्यापारात तोटा झाला होता, त्यामुळे कर्ज झाले होते. त्याने स्वामींना नवस केले की जर मी या कर्जातून मुक्त झालो तर मी तुमच्या दर्शनास येईन. लक्ष्मण पंडितांचे हरिभाऊ व खत्री हे दोन जिवलग मित्र होते. दोघेही नोकरी करणारे होते. हरिभाऊ म्हणजेच नंतर झाले स्वामीसुत होय. एकदा हरिभाऊंनी अफूचा सट्टा घेतला. या काळात त्यांना कळले की अचानक अफूचा भाव उतरला आहे. त्यांना खूप तोटा झाला असता आणि तो भरूनही निघाला नसता. त्यांनी पंडितांना सांगितले की तुम्ही आमच्याबरोबर पेढीवर येऊन सही करा व जो होईल तो नफा अगर तोटा तुम्हीच घ्या, म्हणजे आमची नोकरी वाचेल व बदनामी पण टळेल. पंडितांनी जाऊन सही केली, पण त्यांना काळजी वाटू लागली, कारण पहिले कर्ज आणि परत ही नवीन उपाधी. त्यामुळे बरेचदा ते घरात बसून राहत, स्वामींचा जप करत वेळ घालवत. एकदा ईश्वर नावाचा मारवाडी त्यांना बोलवायला घरी आला, पण पंडितांनी घाबरून ओ पण दिला नाही. त्यांना वाटले की कुठला तरी सावकारी पाश असावा. मारवाडी पंडितांच्या दोन्ही मित्रांना भेटले. त्यांनी सांगितले की मी घरी गेलो पण पंडित भेटले नाहीत. त्यांनी अफूचा जो सट्टा घेतला होता त्यात त्यांना 2000चा फायदा झाला आहे. गिरीधरलाल या पेढीवर जाऊन पैसे घेऊन जायला सांगा. दोन्ही मित्रांनी पंडितांना ही बातमी सांगितली. पंडितांना खूप आनंद झाला. त्यांनी स्वामींना बोललेला नवस आठवला. अक्कलकोटला आल्यावर स्वामी दर्शनानंतरच पैसे खर्च करेन असे ते स्वामींना बोलले होते. तिघेही जण स्वामींच्या लीला एकमेकांना ऐकू लागले. तिघेही पेढीवर जाऊन पैसे घेऊन आले. वरचा कर वगैरे कापून 1900 रुपये हातात आले.
दोघांनी 15 दिवसांची रजा काढली. 300 रुपये बरोबर घेऊन हे तिघेजण अक्कलकोटला निघाले. स्वामींचे दर्शन घेतले तेव्हा स्वामी म्हणाले, का रे, व्यापारात तोटा झाला, पण नवस केल्यामुळे फायदा झाला ना, म्हणून दर्शनाला आलात ना? स्वामींनी तिघांच्या मनातले ओळखले म्हणून तिघांनाही आश्चर्य वाटले. स्वामींची आज्ञा घेऊन घरी आले. रात्रे झोपली असता चोरी झाली आणि सर्व काही चोरीस गेले. स्वामी म्हणाले, बरे झाले, सुंठी वाचून खोकला गेला. बरोबर आणलेले 300 रुपये मात्र तसेच होते. स्वामींनी तिघांना वेगवेगळ्या आज्ञा केल्या. पंडितांना रुमाल, खत्रींना धोतर देऊन ताबडतोब डोक्याला बांधायला सांगितले. हरिभाऊंना जवळ घेऊन सांगितले, घरादारावर पाणी सोड आणि माझा सूत होऊन राहा. या 300 रुपयांच्या चांदीच्या पादुका करून घ्या आणि अक्कलकोटला घेऊन या. हरिभाऊंना गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः हा श्लोक दिला. बाकीच्या दोघांनाही एक एक श्लोक दिला आणि जाण्याची आज्ञा केली. स्वामींना यथासांग नैवेद्य वगैरे करून तिघेही मुंबईला परत आले. मुंबईला आल्यावर तिघांनीही उरलेले 1600 रुपये वाटून घेतले. पंडितांनी आपल्या पैशातून आपले कर्ज फेडून टाकले. हरिभाऊंना मात्र चैन पडेना. त्यांना सद्गुरूंच्या दर्शनाची ओढ लागली. स्वामींच्या आज्ञेप्रमाणे चांदीच्या पादुका तयार केल्या आणि स्वामींच्या दर्शनाला अक्कलकोटला आले. स्वामींनी त्या पादुका 14 दिवस पायात ठेवल्या. स्वामी सर्वांना सांगत, हे आमचे आत्मलिंग आहे, ते आम्ही कुणाला देणार नाही. नंतर त्या पादुका त्यांनी हरिभाऊंना दिल्या व सांगितले, मुंबईत मठ उभारून तेथे पादुकांची स्थापना करा, मठावर झेंडा उभारा. स्वामींनी त्या पादुका आपल्या मुखाला, हातापायांना लावल्या व हरिभाऊंच्या स्वाधीन केल्या. हरिभाऊ आनंदात नाचू लागले. स्वामींच्या नावाचा जयघोष करू लागले. त्या रात्री स्वामी गावाबाहेर पिंपळाच्या झाडाखाली झोपले होते. जवळच स्वामीसुतही झोपले होते. काही वेळाने इतर सारे सेवेकरी झोपलेले पाहून स्वामीसुत उठले व स्वामींचे पाय चेपू लागले. एकांत पाहून स्वामींनी स्वामीसुतांवर अनुग्रह केला व त्यांना आत्मानंदाचा लाभ करून दिला. स्वामींनी स्वामीसुतांना आपली कफनी व छाटी दिली. त्या दिवसापासून स्वामीसुतांचे चित्त शांत झाले. काम, क्रोध हे विकार त्यांच्यापासून दूर गेले.
स्वामींनी दिलेली कफनी घालूनच ते मुंबईला गेले. मुंबईला येताच स्वामींच्या आज्ञेनुसार त्यांनी वागायचे ठरवले. गर्भ श्रीमंत असल्या कारणाने घरात खूप मौल्यवान वस्तू होत्या. त्यांनी व त्यांच्या मित्रांनी सामानाची व्यवस्थित यादी केली व त्या वस्तूंचे व्यवस्थित वाटप केले. बायकोने रडून आकांत केला, पण त्यांनी तिला समजावले व स्वामी भक्ती कर असे सांगितले. तिला अंगावर मणी मंगळसूत्राशिवाय काहीही ठेवू दिले नाही. एक पांढरी सुती साडी व मणी मंगळसूत्र याशिवाय सर्व मोह टाळण्याचा सल्ला दिला. स्वामी सुतांची बायको त्यांना खूप रागवे, टोचून बोले, पण स्वामीसुत स्वामी भक्तीपासून ढळले नाहीत. स्वामींनी स्वामी सुतांचे जे आत्मलिंग म्हणजे पादुका दिल्या त्यांची स्वामी सुतांनी कांदेवाडी येथे स्थापना केली. त्यानंतर नगर, पुणे, ठाणे, वसई, रत्नागिरी, चिपळूण या गावात स्वामींच्या मठांची स्थापना केली. मुंबईतील लाखो लोकांना उपदेश करून भक्तिमार्गाला लावले. त्यांच्या आशीर्वादाने आणि स्वामींच्या नावाने अंगारा, तीर्थ, प्रसाद जे काही ते देतील त्याने भक्तांचे संकट हरण होत असे. एकदा स्वामीसुत स्वामींच्या दर्शनासाठी अक्कलकोटला आले असता त्यावेळी तिथे दर्शनाला द्वारकानाथ नावाचे वकील आले होते. रात्री काळोख पडल्यावर त्याने स्वामींसमोर भरपूर कापूर जाळला. स्वामी ओरडून म्हणाले, अरे इथे कापूर काय जाळत बसता, आमचा हनुमान अंधारात झोपलाय. स्वामींच्या बोलण्याचा अर्थ प्रथम कुणालाही कळला नाही. भुजंग नावाच्या भक्ताने मुरलीधर मंदिरात पाहिले तर स्वामीसुत मंदिरात अंधारातच झोपले होते. वकील पुत्र व्हावा या आशेने स्वामी दर्शनाला आला होता. त्याने मंदिरात रोषणाई केली. स्वामींनी अंतर्ज्ञानाने ही गोष्ट ओळखली. स्वामींनी थोडे चणे मागून हातात थोडे घोळवले आणि त्या वकिलाला प्रसाद म्हणून दिले. वकील पती पत्नींनी आनंदाने तो प्रसाद खाल्ला. यथासमयी त्यांना पुत्र झाला. मुंबईत आल्यानंतर तो वकीलही मुंबईच्या मठात येऊ लागला. जवळजवळ 4-1 वर्षी लोकांचा उद्धार करून स्वामी सुतांनी आपला अवतार संपवला. स्वामींनी स्वामी सुतांना सांगितले की आम्ही आमचा अवतार आता संपवणार आहोत. तुम्हीच आता पृथ्वीवर ध्वजा उभारून आमची गादी चालवा. तेव्हापासून स्वामी सुतांचे मन अगदी खचून गेले. आपल्या आधी स्वामींचे जाणे त्यांना पटत नव्हते. मुंबईला परत आल्यावर त्यांनी निर्धार केला की स्वामी आधीच आपण आपला अवतार संपवावा.
श्रावण महिन्यापासून त्यांची तब्येत बिघडली, शरीरात अस्वस्थता झाली. स्वामींना ही बातमी कळली तेव्हा त्यांनी स्वामीसुतांना बरेच निरोप पाठवले. शिवबाईला त्यांना आणण्यासाठी पाठवले, पण स्वामीसुत गेले नाहीत. शेवटी स्वामींनी कडक निरोप पाठवला, आता आला नाहीत तर तोप तयार ठेवली आहे, तुमची झोपडी उडवून देऊ. पण स्वामीसुत मृत्यूलाही घाबरले नाहीत. शेवटपर्यंत ते स्वामीकडे गेले नाहीत. गेले असते तर कदाचित त्यांचा मृत्यू टळला असता, पण त्यांना स्वामींच्या आधी अवतार संपायचा होता. शेवटी श्रावण वद्य प्रतिपदेला त्यांनी देह ठेवला. स्वामीसुतांच्या निधनाची बातमी कळली नि मुंबईच्या मठात शोककळा पसरली. शेकडो भक्त दुःख सागरात बुडाले. अक्कलकोटला तारेने बातमी कळवली. तार मिळाली त्यावेळी स्वामींजवळ स्वामीसुतांची आई होती. तिने तर दुःखाने टाहो फोडला. स्वामींनी उपदेश केल्यानंतर ती जरा शांत झाली. मुंबईच्या मठातील सेवेकरी विचारू लागले की आता स्वामी सुतांच्या गादीवर कोणाला बसवायचे? स्वामीच्या पसंतीस कोणताही भक्त उतरला नाही. बरेच दिवस असेच चालले. स्वामी मात्र सारखे मोरपाखरू असे म्हणत होते. एकदा काकूबाईंचा 8 वर्षांचा मुलगा आपल्या आईची भेट घ्यायला अक्कलकोटला आला. त्या मुलाला सर्वजण बाबू असे म्हणत. कोकणात राहून तो फार अशक्त झाला होता. त्याला पाहून स्वामी जोरजोरात हसू लागले व त्याला जवळ घेऊन म्हणाले की आता झेंडा घेऊन गादी सांभाळा. तेव्हा लोकांना मोरपाखरू कोण ते कळले. स्वामींनी त्याला स्वामी सुतांच्या गादीवर बसवले. काकूबाईंनी खूप त्रागा केला, विरोध केला, पण स्वामींनी ऐकले नाही. आपला विचार बदलला नाही. शेवटी त्या मुलाला स्वामी सुतांच्या जागेवर बसवले. स्वामी कृपेने त्या मुलानेही आपला विचार बदलला नाही. अनेक लीला दाखवून स्वामींनी आपला अवतार संपवला. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.